शंकरराव चव्हाण यांना अपमानास्पदरित्या मुख्यमंत्री पदावरून पायउतार व्हावे लागले. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींची केंद्रातील सत्ता गेल्याने राज्यातील त्यांच्या विरोधकांनी उचल खाल्ली आणि शंकरराव चव्हाण यांना हटवून दुसरा नेता निवडण्याच्या हालचाली सुरू झाल्या. त्यावेळी महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसमध्ये तीन स्तंभ होते, यशवंतराव चव्हाण, वसंतराव नाईक आणि तिसरे vasantdada patil. यशवंतराव केंद्रात होते, वसंतराव नाईक अकरा वर्षे मुख्यमंत्री राहून पायउतार झाले होते. उरले वसंतदादा. एकोणीसशे बावन्न पासून सलग वीस वर्षे विधानसभा निवडणूक जिंकणारे vasantdada patil केवळ एक आमदार म्हणून आणि काही काळ पक्षाचे प्रदेशाध्यक्ष म्हणून कार्यरत राहिले. पण दादांनी कधीही मंत्री बनण्यासाठी किंवा मुख्यमंत्री बनण्याचा आग्रह धरला नाही. आपल्यापेक्षा शिकली सवरलेली माणसं पक्षात आहेत, त्यांनी राज्यकारभार पाहावा अशी दादांची भावना होती. पण यशवंतरावांनंतर जनमानसात लोकप्रिय अशी प्रतिमा केवळ दादांचीच होती. त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी नाव निश्चित झाले वसंतदादा बंडूजी पाटील. नमस्कार, मी विक्रांत नलावडे, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. आणीबाणीनंतर देशात जनता पक्षाचे सरकार सत्तेत आले, पण हे एका पक्षाचे सरकार नव्हते, त्यामुळे राजकीय अस्थिरता होती. आणीबाणीमुळे काँग्रेसमध्येही इंदिरा गांधी यांच्या विरोधात मतप्रवाह निर्माण झाला होता. यशवंतराव चव्हाण, vasantdada patil हे इंदिरा गांधी यांच्या मर्जीतले नव्हते, स्वाभाविकपणे ते विरोधी गटात गणले गेले. शंकरराव चव्हाण हे इंदिरा गांधी यांच्या मर्जीतले, म्हणून केंद्रात जनता पक्षाचे सरकार येताच महाराष्ट्रात मुख्यमंत्री बदलाच्या हालचाली सुरू झाल्या. एकोणीसशे पंच्याहत्तर ते एकोणीसशे सत्याहत्तर अशी दोन वर्षे शंकरराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात vasantdada patil पाटबंधारे मंत्री होते. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे बहात्तर अशी वीस वर्षे दादा सांगलीतून निवडून येत होते, पण त्यांनी कधीही मंत्रिमंडळात स्थान मिळावे यासाठी आग्रह धरला नाही. पण एकोणीसशे सदुसष्ट आणि बहात्तरच्या लोकसभा निवडणुकीत दादांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रात निवडणुका झाल्या आणि काँग्रेसने यात भरघोस यश मिळवले. एकोणीसशे बहात्तरच्या काँग्रेसच्या यशाला पाकिस्तान विरुद्ध भारताने जिंकलेल्या युद्धाची पार्श्वभूमी होती. पण दादांच्या नेतृत्व गुणांमुळे बहात्तरला वसंतदादांनाच मुख्यमंत्री करण्यासाठी यशवंतराव आग्रही होते, पण दिल्लीतून वसंतराव नाईक यांनाच पुन्हा पसंती देण्यात आली. पण वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळात vasantdada patil यांना उपमुख्यमंत्री पदाच्या दर्जाचे दुसऱ्या क्रमांकाचे मंत्रिपद मिळाले. पुढे एकोणीसशे पंच्याहत्तरला शंकरराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळातही दादा पाटबंधारे मंत्री होते, पण दादांचे शंकरराव चव्हाण यांच्याशी फारसे पटले नाही, म्हणून स्वाभिमानी दादांनी मंत्रिपदाचा त्याग केला आणि राजकीय संन्यास घेऊन सरळ आपल्या मूळ गावी पद्माळे येथे परतले. एकोणीसशे पंच्याहत्तर ते सत्याहत्तर या दोन वर्षात दादा पूर्णपणे शेती आणि गाव यातच रमले. त्यांनी राजकारणात जराही लक्ष घातले नाही. पण सत्याहत्तरला केंद्रात काँग्रेसचा प्रभाव झाला आणि दादा अस्वस्थ झाले. माझ्या पक्षाच्या घराला आग लागली असताना मी स्वस्थ कसा बसू शकतो असे म्हणत दादांनी थेट मुंबई गाठली. शंकरराव चव्हाण यांना दूर करून इंदिरा काँग्रेसच्या मदतीने राज्यात सरकार स्थापनेचा विषय पुढे आला तेव्हा दादांना मुख्यमंत्री करण्याचे ठरले आणि वसंतदादा सतरा एप्रिल एकोणीसशे सत्याहत्तर रोजी राज्याचे पाचवे मुख्यमंत्री झाले.
दादांसह इंदिरा काँग्रेसचे नाशिकराव तिरपुडे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. दादा मुख्यमंत्री झाले खरे, पण त्यांच्या पुढे अनेक आव्हानं उभी टाकली होती. नाशिकराव दादांच्या प्रत्येक निर्णयात आडकाठी आणत होते. दादांना कामच करता येत नव्हते. कसे बसे वर्षभर दादांनी कारभार हाकला, पण पण हे सरकार राज्याच्या विकासाला गती देण्यापेक्षा अडथळाच आणत होते आणि त्यामुळे दादाही नाराज होते. यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक नेता पुढे आला होता, ते म्हणजे शरद पवार. यशवंतराव चव्हाण यांचा अत्यंत विश्वासू म्हणून शरद पवार यांची ओळख होती. शरद पवार ही त्यावेळी मंत्रिमंडळात होते. त्यांनी दादांना हे सरकार आपण पाडू आणि इंदिरा काँग्रेसला बाजूला करून जनता पक्षाच्या मदतीने नवे सरकार स्थापन करू असा प्रस्ताव दादांपुढे ठेवला. हे सरकार पाडण्यासाठी दादा अनुकूल होते, पण जनता पक्षाची मदत घेऊन नवे सरकार स्थापन करण्यासाठी दादा तयार नव्हते. म्हणून दादांनी ही गोष्ट यशवंतराव चव्हाण यांच्या कानावर घालण्याचे ठरवले. दादांनी दिल्लीत असलेल्या यशवंतरावांना फोन लावला, पण यशवंत दादांनी दिल्लीत असलेल्या विठ्ठलराव गाडगीळ यांना फोन करून यशवंतराव चव्हाण यांच्या बंगल्यावर जाण्यास सांगितले. विठ्ठलराव जेव्हा यशवंतरावांच्या बंगल्यावर पोहोचले तेव्हा त्यांना यशवंतरावांच्या फोनची वायर काढून ठेवल्याचे दिसून आले. विठ्ठलराव यांना काय समजायचे ते समजून गेले. तरीही त्यांनी दादांना फोन करून दिला. तेव्हा यशवंतराव शरद माझं ऐकत नाही हे एकच वाक्य बोलले आणि फोन ठेवून दिला. दादांच्या लक्षात आले की हे सरकार पाडण्यासाठी कोण आग्रही आहे. दुसऱ्या दिवशी शरद पवार यांनी सरकारमधून बाहेर पडत जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष, समाजवादी पक्ष आणि अन्य डाव्या पक्षांच्या मदतीने सरकार स्थापनेचा दावा केला. शरद पवार यांनी दादांच्या पाठीत खंजीर खुपसला असे आजही बोलले जाते, पण पवारांच्या हाती जो खंजीर होता तो दुसऱ्याचाच होता हे दादा समजून गेले. पुढची काही वर्षे यशवंत चव्हाण आणि vasantdada patil यांच्यात अंतर निर्माण झाले होते. हा वाद इतका टोकाला गेला की एकोणीसशे ऐंशीच्या निवडणुकीत दादांनी shalinitai patil यांना कराडमधून यशवंतराव चव्हाण यांच्या विरुद्ध उभे केले. पुढे या दोन दूरदृष्टीच्या नेत्यांमुळे सांगली जिल्ह्यातील औदुंबर येथे मनोमिलन झाले. दादा पुढे राज्याचे तीन वेळा मुख्यमंत्री झाले, पण त्यांना मिळालेला कालावधी कमी होता. दादांनी या कमी कालावधीतही आपल्या निर्णय क्षमतेची चुणूक दाखवत राज्याला दिशा देणारे मुख्यमंत्री म्हणून आपला लौकिक ठेवला. वसंतदादांच्या कार्यकाळात जलसंधारणाची कामे मोठ्या प्रमाणात झाली. पाटबंधारे मंत्री म्हणून असलेला अनुभव कामी लावत दादांनी राज्यात पाणी अडवा पाणी जिरवा ही योजना राबवली. त्यामुळे राज्यातील दुष्काळी जिल्ह्यांमध्ये भूजल पातळी वाढण्यास मदत झाली. दादांना ग्रामीण जीवनाची पुरती जाण होती. त्यामुळे ग्रामीण विकासात सहकार क्षेत्र महत्त्वाची भूमिका बजावू शकते हे लक्षात घेऊन दादांनी सहकारी साखर कारखाने, सहकारी बँक, सूतगिरण्या, सहकारी संस्था उभारण्यात भर दिला. दादांनी स्वतःच्या जिल्ह्यात सांगली येथे उभारलेला साखर कारखाना त्यावेळी आशिया खंडातील सर्वात मोठा साखर कारखाना म्हणून ओळखला जात होता. वसंतदादांनी आणखी एक क्रांतिकारी निर्णय घेतला, तो म्हणजे ज्याने महाराष्ट्राचे शिक्षण क्षेत्रच बदलून गेले. खेडोपाड्यातील गोरगरीब मुलांना उच्च शिक्षणाची दारे खुले करण्यासाठी दादांनी अभियांत्रिकी आणि वैद्यकीय आणि व्यवस्थापन अशा व्यावसायिक शिक्षणाचे खाजगीकरण करण्याचा निर्णय घेतला. पण त्यांनी स्थानिक मुलांना या संस्थांमधून प्रवेश मिळावा यासाठी नियम घालून दिले. आज खाजगी शिक्षण संस्थांनी शिक्षणाचा बाजार मांडला असला तरी दादांच्या निर्णयामुळे ग्रामीण भागातील अनेक मुले उच्च व्यावसायिक शिक्षण घेऊ शकली हे नाकारता येणार नाही.
त्याकाळी मुंबई नवी मुंबईला जोडली गेली नव्हती. त्यावेळच्या अधिकाऱ्यांनी ही दोन शहरे जोडणाऱ्या पुलाचे डिझाईन दादांना दाखवले. दादांनी तातडीने केंद्र सरकारला प्रस्ताव पाठवून वाशीचा खाडी पूल बांधण्याचा निर्णय मंजूर करून घेतला. आज वाशीच्या पुलामुळे मुंबई केवळ नवी मुंबईशीच नाही तर पश्चिम महाराष्ट्राशीही जोडली गेली आहे. वसंतदादा मुख्यमंत्री असतानाच्या काळात मुंबईत शिवसेना वाढत होती. ती वाढवण्यासाठी दादांनी बेमालूमपणे बळ दिले. एवढंच नाही तर संपूर्ण राज्यात शिवसेना विस्तार होण्यासाठी दादांनी हातभार लावला होता. वसंतदादा केवळ चौथीपर्यंत शिकलेले होते, पण त्यांची जाण उच्च शिक्षित अधिकाऱ्यापेक्षाही जास्त होती. दादांनी कायम सामान्य माणूस केंद्रस्थानी मानून निर्णय घेतले. ग्रामीण जनता, शेतकरी यांच्या कल्याणासाठी दादा कायम तत्पर असायचे. म्हणूनच त्यांच्या इतकी लोकप्रियता राज्यातील खचितच एखाद्या नेत्याला लाभली असेल.